शमुवेलच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. शिलो येथे जेवण आटोपल्यावर हन्ना तेथून उठून गेली. त्यावेळेस एली याजक परमेश्वराच्या मंदिराच्या दारात आपल्या आसनावर बसला होता. तिने अत्यंत दुःखित अंतःकरणाने परमेश्वराची करुणा भाकली आणि ती ढळढळा रडली. तिने नवस केला आणि म्हणाली, हे सेनाधीश परमेश्वरा, तुझ्या ह्या दासीला न विसरता पुत्र संतान देण्याची कृपा करशील तर मी तो परमेश्वराला कायमचा वाहीन, त्याच्या डोक्याला वस्त्रा लागणार नाही. ह्याप्रमाणे बराच वेळ तिची प्रार्थना चालली असताना एलीचे लक्ष तिच्या मुखाकडे होते. हन्ना मनातल्या मनात बोलत होती. तिच्या ओठांची हालचाल होत होती, पण तिचे शब्द मात्र ऐकू येत नव्हते. त्यामुळे ती नशेत असावी असा एलीचा समज झाला. एली तिला म्हणाला, कोठवर या नशेत राहणार तू? हा दारूचा अंमल उतरू दे. नाही महाराज, तिने उत्तर दिले, मी एक भग्न हृदयी स्त्री आहे. मी काही द्राक्षरस किंवा दारू प्याले नाही. परमेश्वरासमोर मी माझे मन मोकळे करीत होते. आपल्या दासीला कुचकामी स्त्री समजू नका. चिंता अनावर झाल्यामुळे आणि शोकावेगाने मी इतका वेळ बोलत होते. तेव्हा एली तिला म्हणाला, तू शांतीने जा. इस्राएलाच्या देवाकडे तू केलेली याचना तो पुरी करो. ती त्याला म्हणाली, ह्या दासीवर आपली कृपादृष्टी असू द्या. मग ती तेथून निघून गेली आणि जेवली. त्यानंतर तिचा चेहरा उदास राहिला नाही. मग दुसऱ्या दिवशी पहाटेस सर्वजण उठले आणि परमेश्वराची उपासना करून रामा येथील आपल्या घरी गेले.
पुढे एल्काना आणि त्याची बायको हन्ना ह्यांचे मिलन झाले. परमेश्वराला तिची आठवण होती. नंतर हन्नाला दिवस गेले आणि यथासमयी तिला मुलगा झाला. तो परमेश्वरापासून मागून घेतलेला होता, म्हणून तिने त्याचे नाव शमुवेल असे ठेवले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य कफर्णहुमास गेले आणि लागलेच त्याने शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन शिक्षण दिले. त्याच्या शिकवणीवरून लोक थक्क झाले, कारण तो त्यांना शास्त्री लोकांसारखा नव्हे तर अधिकार असल्यासारखा शिकवीत होता. त्याच वेळी त्यांच्या सभास्थानात अशुद्ध आत्मा लागलेला एक मनुष्य होता. तो ओरडून म्हणाला, हे येशू नाझरेतकरा, तू आमच्यामध्ये का पडतोस? आमचा नाश करावयास आलास काय? तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे. देवाचा पवित्र तो तूच. परंतु येशूने त्याला धमकावून म्हटले, गप्प रहा आणि ह्याच्यातून निघ. तेव्हा अशुद्ध आत्मा त्याला पिळून मोठ्याने ओरडला आणि त्याच्यातून निघून गेला. तेव्हा ते सर्व इतके थक्क झाले की ते एकमेकांस विचारू लागले, हे आहे तरी काय? काय ही अधिकारयुक्त नवीन शिकवण? हा अशुद्ध आत्म्यांनाही आज्ञा करतो आणि ते त्याचे ऐकतात. ही त्याची कीर्ती लागलीच गालिलाच्या चहूकडल्या सर्व प्रांतात पसरली. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.